नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अख्खा मसूरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईत तेल गरम करायला दोन चमचे टाकले आहेत. तर यात आपण आता थोडीशी जिरी टाकूया, अर्धा चमचा. जिरे चांगली फुलली की आपल्याला यामध्ये कांदा कप कट करून टाकायचा आहे. मी तीन चार कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा जास्त लागतो मसूरच्या भाजीत, म्हणजे मसूरची भाजी छान होती. कांदा परतून घ्यायचा, त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा लगेचच चांगला परतला जातो. कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे छान असा. आणि ह्यामध्ये आपल्याला कांदा परतला की टोमॅटो टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टोमॅटो टाकू शकता, पण मी एक टोमॅटो टाकला आहे. ते चांगलं मिक्स करून घेतलं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आपण कांदा आणि टोमॅटो चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. फोडणी चांगली झाली की भाजी भाजीची चव चांगली येते, म्हणूनच कांदा टोमॅटो चांगला आपल्याला सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान असं टोमॅटो आणि कांदा परतला की त्यात एक चमचा अशी आलं लसूणची पेस्ट टाकायची. मोठा चमचा टाकला आहे मी, तर लहान चमचा असेल तर लहान दोन चमचे टाकायचे. आलं लसूणमुळं छान चव येते ह्या भाजीला. आणि थोडंसं हिंग टाकलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे पाव चमच्याभर. आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. फोडणी चांगली करायची म्हणजे भाजीला विशिष्ट चांगली मस्त चव येते. आणि हे परतून झालं की आपल्याला ह्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. लाल मिरची पावडर एक चमचा आणि धना पावडर एक चमचा टाकली आहे. मसाले टाकले की आपल्याला अजून एकदा परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले परतून घेतले की याचा छान असा सुगंध येतो. आणि आपण धना पावडर मिरची पावडर टाकूनसुद्धा एक ते दोन मिनिट असं परतून घेतलं आहे. आता आपण यामध्ये गरम मसाला टाकूया. अर्धा चमचा टाकला आहे आणि घरचा साठवणीचा मसाला काळा मसाला टाकला आहे एक चमचाभर असा. तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण ह्या मसा घरच्या मसाल्यामुळे भाजी छान लागते. आणि मी हा अख्खा मसूर भिजवून घेतला आहे. भिजवून घेतल्याने अख्खा मसूर चांगला भिजवल्याने काय होतं तर भाजीला चांगला घट्टपणा येतो आणि मसूर चांगला शिजतो आणि पचायलाही हलका होतो. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि अजून एकदा हे चांगलं परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटभर. आणि ह्यामध्ये आपल्याला किती पातळसर भाजी पाहिजे त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण गरमच पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने काय होते, भाजी लवकर शिजते आणि भाजीला चवही खूप छान येते, म्हणूनच आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर आत्ता आपण यामध्ये पाणी टाकूयात. एक ग्लासभर असं मी पाणी टाकणार आहे.
एक ग्लासभर असं पाणी टाकलं आहे आणि मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर भाजी शिजवल्याने काय होतं तर विशिष्ट ह्याला घट्टपणा आणि चवसुद्धा खूप छान येते. म्हणूनच मंद आचेवर पंधरा मिनिट असं मी ही भाजी शिजवून घेतली आहे. तर तुम्ही हे तसंच करा, बघा छान होईल भाजी तुमची अख्खा मसूर. आणि वरून तुम्ही भाजी शिजल्यानंतर थोडासा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकू शकता. तर आपले अख्खा मसूर हे पाच पाच मिनिटात होतो, पण पंधरा मिनिटं मंद आचेवर शिजवल्यामुळं ह्या भाजीला घट्टपणा पण छान येतो आणि भाजी छान लागते. तर अख्खा मसूर आपला तयार आहे. तर करूया आता आपण दुसरी रेसिपी. पहिली रेसिपी झाली, आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक जोडी मेथीची स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून घेतली आहे आणि कोवळ्या काड्यासुद्धा घेतल्या आहेत. त्यासाठी आता मला ठेचा बनवायचा आहे. तर लसूण पाकळ्या घेतल्या आहेत सात आठ आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आवडीनुसार सात ते सहा ते सात. तर तुम्हाला कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि हा ठेचा बनवून झाला आहे. तर आता आपण भाजी बनवूया. फोडणी करूया भाजीची. तेल टाकलं आहे एक चमचाभर. कडकडीत तेल असं गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं अर्धा चमचा टाकला आहे. जिरं फुललं की आपण बनवून घेतलेला मिरच्या आणि लसूणचा ठेचा टाकला आहे आणि हा ठेचा आपल्याला छान असा एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. दोन चमचे मी तुरीची डाळ एक तासभर भिजू घातली होती, तर ही तुरीची डाळ भिजवलेली टाकली आहे आणि ही चांगली आपल्याला पाणी संपेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे तेलामध्ये ठेच्याबरोबरच. आणि ह्याचं पाणी संपलं की आपल्याला यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. हिंग टाकलं आहे थोडंसं, पचायला हलकी जाते तुरीची डाळ आणि मेथीची भाजीसुद्धा. हिंग टाकलं आहे. तर आता आपण यामध्ये मेथीची भाजी निवडून स्वच्छ घेतलेली एक जुडी आहे ती टाकायची आहे. खूप छान होते ही अशा पद्धतीने बनवलेली भाजी, तुम्ही नक्की बनवून पहा. आणि तुरीच्या डाळीमधले पाणी संपले की आपल्याला ही भाजी टाकायची आहे. भाजी टाकून घेतली आहे, त्यावर मीठ टाकूया. मीठ टाकल्याने काय होते तर भाजीला पाणी सुटतं आणि ही भाजीची क्वांटिटी कमी होते आणि भाजी आपली छान चवीला सुद्धा लागते. म्हणून ह्या स्टेजवर आपल्याला मीठ टाकायचं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर आपल्याला ह्याची एक वाफ काढून घ्यायची आहे पाच मिनिटासाठी. आणि तुम्ही बघू शकता भाजी आपली भाजीची क्वांटिटी कमी झाली आहे आणि वाफही चांगली बसलेली आहे. तर छान शिजते अशा पद्धतीने भाजी. तर आपण पाच मिनटं मंद मंद आचेवर वाफून घेतली आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे आता दोन मिनिटभर. आणि अजून एकदा एक मिनिट अशी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजीच्या काड्या वगैरे छान शिजतात. आणि आपल्याला पाहिजे तेवढा शेंगदाण्याचा कूट आपण इथं टाकू शकतो किंवा नाही टाकला तरी चालेल. तर इथं आवडीनुसार मी तीन ते चार असं चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकला नाही तरी चालेल. तशी ही भाजी छान होते ही मेथीची. आणि मेथी भाजी आपली तयार आहे. तर आता ही भाजी खूपच चवीला पण छान लागते आणि ह्या दिवसात आलेली भाजी खूपच छान होते. तर आपण मेथीची भाजी अशा पद्धतीने बनवली तर छान होईल आणि आवडली तर कमेंट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आपली मेथीची भाजी ही तयार आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटे लागतात ही भाजी व्हायला, पण खूप छान असते आरोग्यासाठी. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. आणि तुरीच्या डाळीच्या जागेवर तुम्ही हरभऱ्याची डाळ टाकली तरी चालेल. ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. आणि आप आत्ता मी तिसरी रेसिपी करते. तर तिसरी रेसिपी आपल्याला चिगळाची भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी ठेचा बनवून घेते. हिरव्या मिरच्या आवडीनुसार सात ते आठ घेतल्या आहेत, लसूण पाकळ्या आठ ते दहा घेतल्या आहेत. तर हा ठेचा आपल्याला जाडसर असा बनवून घ्यायचा आहे. ही मी थोडी वेगळ्या पद्धतीने चिगळाची भाजी बनवली आहे. चिगळाची भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतली आहे. चिगळाची भाजी थोडी निवडायला किचकट असते, पण ही भाजी छान लागते आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते. तर थोडंसं तेल जास्त टाकलं आहे मी, दोन चमचे टाकलं आहे. तेल गरम झालं की जिरं टाकलं आहे अर्धा चमचा. जिरं फुललं की आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. एक कांदा मध्यम साईजचा मी छान असा कट करून घेतला आहे बारीक, आणि यामध्ये परतून घ्यायचा आपल्याला कांदा. आणि कांदा सोनेरी रंगा होई सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट टाकली आहे एक चमचाभर, तीसुद्धा चांगली आलं लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला ही आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. आलं सॉरी लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकला आहे. तर तुम्ही बघू शकता हा ठेचा चांगला परतून घ्यायचा आहे एक मिनिटभर. आणि ठेचा परतला की यामध्ये एक चमचा असं बेसन टाकायचं आहे. बेसनसुद्धा छान असं सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. का बेसनामुळे काय होते तर चिगळाची भाजी थोडी आंबटसर असते, त्यामुळे ती चव बॅलन्स होते, आंबटपणा कमी होतो. यामध्ये मी मुगाची डाळ एक अर्धा तास दोन चमचे भिजू घातली होती आणि आता ती टाकली आहे. ह्या डाळीमधले पाणी संपेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे एक दोन मिनिट. आणि छान असं डाळ परतून झाले आहे. आणि आता हिंग टाकलं आहे पाव चमचा, हळद टाकली आहे थोडीशी. आणि ही भाजी खूप छान होते. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. आपल्याला सगळं अजून एकदा एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला चिगळाची भाजी टाकायची आहे. तुम्ही चिगळाच्या भाजीला काय बोलता ते पण नक्की सांगा. आम्ही आमच्याकडे चिगळ बोलतात ह्या भाजीला. आणि ही भाजी आता आपण कढईत टाकून घेतली आहे. तर या भाजीवर आता मीठ टाकायचं आहे आणि खालीवर करून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, ठेचा आणि डाळ वगैरे सगळंच, सगळे मसाले तर चांगले मिक्स करून घ्यायची आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायची आहे ही भाजी. ह्या पद्धतीने भाजी बनवली तर खूपच छान होते, नक्कीच बनवून पहा. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आणि नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा, भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तर याच्यावर झाकण ठेवलं आहे पाच मिनिटासाठी आणि ह्या भाजीला पाणी टाकायची अजिबात गरज नसते, कारण त्याला आपोआप पाणी सुटतं आणि ही भाजी पण लगेच होते. ह्या भाजीला वेळ लागत नाही, लगेचच होते. दहा पाच ते दहा मिनिट लागतात, फक्त निवडायलाच वेळ लागतो. चिगळाची भाजी आरोग्यासाठी सुद्धा खूप छान असते, चांगली असते. उष्णता कमी होते, ही थंड असते चिगळाची भाजी. तर याआधी मी चिगळाच्या भाजीचा सुद्धा व्हिडिओ शेअर केला आहे. वरून मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. मिक्स करून घ्यायचा आणि ही भाजी आपल्याला भाकरीबरोबर सर्व करायची, खूपच छान लागते. मी अगोदर मेथीची भाजी आणि नंतर चिगळाची भाजी दाखवली आहे. तर ही चिगळाची भाजी पाच मिनिटं अशी आपण परतून घ्यायची आहे. छान शिजली आहे. तर आपण ही भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. अजून एकदा ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला दोन मिनिटासाठी. दोन मिनिटासाठी आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूटसुद्धा ह्या भाजीत छान असा मिक्स होतो. आणि ही चिगळाची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच सांगा. चिगळाची भाजी आरोग्यासाठी खूप छान असते. चिगळाच्या भाजीचे अनेक फायदे आहेत. चिगळाची भाजी अशा पद्धतीने बनवली तर खूप चविष्ट होते आणि भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. ही भाजी आरोग्यासाठी ही खूप छान असते. उन्हाळ्याच्या दिवसात तर ही थंड प्रकृतीची असल्यामुळे ह्या भाजीला आवर्जून खाल्ली जाते. आणि ही अशी अशा पद्धतीने आपण भाजी चिगळाची तयार केली आहे. कशी वाटली नक्कीच सांगा. आणि आता आपण रेसिपी नंबर चारला सुरुवात करूयात. चिगळाची भाजी तयार आहे. तर चार नंबरची रेसिपी आपल्याला फक्त ताटात चव येण्यासाठी पाहिजे, ताटाची रंगत वाढवण्यासाठी पाहिजे. तर ही सुद्धा रेसिपी खूप छान लागते. ह्या तिखट मिरच्या नाहीत, मी अडीचशे ग्रॅम ह्या मिरच्या घेतल्या आहेत आणि ह्या मिरच्यामधले सगळ्या कट करून बिया काढून घेतलेल्या आहेत. धुवून स्वच्छ घेतल्या आहेत, कट करून त्यातल्या बिया सगळ्या अशा पद्धतीने काढून घेतल्या आहेत. तर ह्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही, पण अगोदर मिरच्या धुवून पुसून कट करून घ्यायच्या. ह्या मिरच्या बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. ते मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि त्यात हिंग टाकलं आहे थोडंसं, थोडीशी हळद टाकली आहे आणि यामध्ये धना पावडर टाकली आहे, जिरी टाकली आहे थोडीशी क्रश करून आणि थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकली आहे पाव चमचा असं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामुळे आपली ह्या मिरचीला खूपच टेस्ट छान येते. साधी सिंपल रेसिपी आहे पण खूप चविष्ट आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे.
आणि ह्या आपण कट करून घेतलेल्या मिरच्या आहेत ना, यामध्ये हा मसाला चांगला आपल्याला भरून घ्यायचा आहे. ह्या मिरच्यांमध्ये आपण थोडंसं एक चमचाभर असं तेल टाकलं आहे, म्हणजे हा मसाला घट्ट असा बसतो मिरचीमध्ये. जर पाणी टाकलं तर ती चरचर होईल म्हणून थोडंसं तेल टाकलं आहे एक चमचाभर आणि मसालासुद्धा जास्त बसतो मिरच्यांमध्ये. ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात चवीला, म्हणूनच ह्या मिरच्या अशा कट करून आपण मसाला भरून बनवू शकतो. कधीही भाजीला काही नसेल तर ही मिरची अशी अशा पद्धतीने बनवून तुम्ही पाहू शकता. घरी मी जर एकटी असेल तर ह्या मिरचीचा भाकरीबरोबर अशा पद्धतीने मी नक्कीच बनवते आणि ह्या मिरचीची चवसुद्धा अप्रतिम अशा पद्धतीने बनवल्यावर लागते. तर तुम्ही कशा पद्धतीने मिरची बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला हा मसाला अशाच पद्धतीने भरून घ्यायचा आहे. खूप छान होते, पाच मिनिट पाच मिनिटसुद्धा लागत नाहीत ही रेसिपी तयार व्हायला. आणि एका कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर असं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे, आता त्यामध्ये आपल्याला मध्यम आचेवर ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि लहान आचेवर आपल्याला ह्या मिरच्या अशा एकदम लहान आचेवर मिरच्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. आधेमध्ये आलटून पलटून घ्यायच्या अशा पद्धतीने. थोडंसं मीठ टाकायचं मिरचीच्या वरती, म्हणजे मिरची आपली छान लागेल चवीला. आणि फक्त दोन मिनिट लागतात वाफवायला, पण मिरची छान होते ही. मंद आचेवर आपल्याला ही मिरची वाफवून घ्यायची आहे. तर थोडीशी अशी कच्ची जरी असली तरीसुद्धा छान लागते, पण दोन मिनिटात ह्या मिरच्या लगे पटकनच अशा वाफवून होतात. आणि अधेमध्ये झाकण काढून आपल्याला ही मिरची परतून घ्यायची आहे, पलटून उलटून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं तर चव सगळ्या बाजूने ही मिरची चांगली वाफवली जाते. तर ही आपली मिरची तयार आहे. अशा पद्धतीने मी चार रेसिपी दाखवल्या आहेत. तर ही मिरची त्यातली एक मी नेहमीच बनवते. मेथीची भाजी बनवली आहे ती सर्व करूया आता आपण. भाकरीबरोबरच ह्या भाज्या सर्व करू. तर चिगळाची भाजी सर्व केली आहे आणि मिरच्यासुद्धा ताटात ठेवल्या आहेत आणि मिरचीचा मसालासुद्धा त्यावर टाकला आहे आणि अख्खा मसूर आपण बनवलेला तो सुद्धा टाकला आहे. छान झाला आहे हा अख्खा मसूर. आपण कांदा किंवा सलाडबरोबर आणि भाकरी याबरोबर आपण हे ताटात मी थोडासा भातसुद्धा सर्व केला आहे. अख्खा मसूरबरोबर आपल्याला हा भात खूप छान लागतो, टेस्टी लागतो. मिरची भजी बनवले आहेत, बीट आणि गाजरचं सलाड आहे ठेवलं आहे. तर भाकरीबरोबर बीट, काकडी, गाजर असं सलाड असेल तर खूप छान आणि हा अख्खा मसूर भाताबरोबर खूप छान लागतो. मेथीची भाजी आणि चिगळाची भाजी, मिरची अशा पद्धतीने मी सर्व केलं आहे. तुम्ही बघू शकता. हे ताट कसं वाटलं, ही थाळी कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीने नवीन रेसिपी मी शेअर कर करत जाईल. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.